मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा Ahmednagar येथे, आता Ahmednagar चं नाव अहिल्यानगर झालेलं आहे, येथे 25 ते 30 वर्षापासून एक छोटासा दवाखाना चालवत आहे. मित्रांनो, जे पुरुषांना आजार होतात, म्हणजेच ज्या पुरुषांचं लिंग उठत नाही, म्हणजे लिंगामध्ये बिलकुल ताठरता येत नाही, थोडीफारच ताठरता येते, म्हणावा असा संभोग करता येत नाही, किंवा आपल्या स्त्रीबरोबर ज्यावेळेस संभोग करायला जातो त्यावेळेस आतमध्ये लिंग घातल्यानंतर अचानक ते त्याच्यामधील ताठरता निघून जाते किंवा अचानक पाणी आपलं युरिया त्वरित बाहेर पडतं, याच्यावर मी उपचार करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, जर आपणास यापैकी कोणतीही समस्या असेल, आपण अनेक ठिकाणी उपचार घेतले पण आपणास थोडाही गुण आलेला नसेल तर आपण काळजी करू नका. तुम्ही डॉक्टर त्र्यंबके यांचा दवाखाना डोळे झाकून गाठा. मित्रांनो, अनेकांना अनेक संभोगाविषयी प्रॉब्लेम असतात, पण अनेक लोक ज्यावेळेस लिंगामध्ये ताठरता येत नाही त्याला आपण Erectile dysfunction म्हणतो, त्याला इरेक्शन असं म्हणतो. तसं ज्या लोकांचं युरिया त्वरित गळतं त्याला PME म्हणतात, प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन असं म्हणतात. याच्यावर मी उपचार करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, अनेक लोक सुहाग्रा गोळ्या खातात, वियाग्रा गोळ्या खातात, टाडालाफिल गोळ्या खातात, आपल्या शरीराला असं ॲडिक्शन लावून टाकतात की ते गोळ्या खाल्ल्याशिवाय ह्या लोकांना शरीर संबंध करताच येत नाही. मला हे सांगा मित्रांनो, ह्या अशा गोळ्या खाऊन शरीर संबंध केल्यानंतर शरीर संबंध करल्यासारखं वाटतं का? आणि शरीर संबंध हे गोळ्या औषधं खाऊन करण्याची गोष्टच नाही. त्यामुळं तुम्हाला मी विनंतीपूर्वक सांगतो, शरीराचा नाश करू नका. परमेश्वराने निसर्गामध्ये अशा नॅचरल गोष्टी, अशा नॅचरल वनस्पती तयार केलेल्या आहेत की जर आपण याचं सेवन केलं तर आपणास यापासून 100% आराम भेटेल. मला सांगा मित्रांनो, हे जे आज केमिकलच्या तुम्ही गोळ्या खाता, 50-100 वर्षापूर्वी सिल्डाफिल, टाडालाफिल, वियाग्रा सोग्रा ह्या गोळ्या होत्या का? मग त्यावेळेस ह्या समस्या आपल्या पूर्वजांना नव्हत्या का? तर ह्या समस्या जोपासून पृथ्वी निर्माण झाली तेव्हापासून ह्या समस्या उत्पादित झालेल्या आहेत. तर मग हे लोक काय करायचे, तर आयुर्वेदिक औषधं खाऊन कायमस्वरूपी बरे होऊन जायचे. त्यामुळे हे जे तुम्हाला ॲडिक्शन या गोळ्यांचं लागलेलं, ही गोळी खाणे व स्त्रीबरोबर संभोग करणे हे पहिली गोष्ट बंद करून टाका. अशा गोळ्या खाल्ल्यामुळं BP सारखे आजार होतात, हृदयाचे आजार होतात, अटॅकसारखा आजार होतो, किडन्या फेल होतात, आपल्या प्रत्येक शरीरातील अवयवावर परिणाम होतो. त्यामुळं आपण अशा गोळ्याचं ॲडिक्शन बंद करून टाका. तुम्हाला जर लिंगामध्ये ताटरता येत नसेल, तुमचं लिंग बिलकुल उठतच नसेल किंवा स्त्रीबरोबर संबंध व्यवस्थित काढताच येत नसेल, एकाच मिनिटाच्या आतमध्ये तुमचं युरिया बाहेर येत असेल तर आता काळजी करू नका. सरळ डॉक्टर त्र्यंबके यांचा दवाखाना गाठा. मी 100% नाही तर तुम्हाला मी 1000% खात्री देतो, तुम्हाला 8 दिवसात माझा फरक पडेल. मित्रांनो, मी कोणत्याही व्यक्तीला जास्त गोळ्या औषधे देत नाही. माझ्या गोळ्या पूर्णपणे नॅचरल असतात, एकच महिना घ्यायच्यात. पण तुम्हाला जेव्हा तुम्ही माझी ट्रीटमेंट सुरुवात करता त्या दिवसापासून ते 8 दिवसामध्ये तुम्ही पूर्ण बरे होऊन जाल, पण तुम्हाला 1 महिना औषधं घ्यावी लागतील. तर मित्रांनो, आपला जो आजचा विषय आहे त्या विषयाचं आहे नाव आहे संभोग नाही तर जीवन नाही. मला हे सांगा, जगामध्ये सगळ्यात जर श्रेष्ठ गोष्ट असेल तर 1 नंबरला संभोग येते. कारण की प्रत्येकाची उत्पत्ती, मानवजातीची उत्पत्ती ही संभोगातूनच झालेली असते. परमेश्वराने दिलेले हे आपल्याला खूप चांगलं वरदान आहे. ज्याच्या जीवनामध्ये संभोग नाही तो जीवनामध्ये आनंद घेऊ शकत नाही. तुमच्याकडं गाडी आहे, तुमच्याकडं पैसा आहे, व्यवस्थित कपडे आहेत, सर्व काय तुमच्याकडं वैभव आहे, पण जर तुमच्या जीवनामध्ये संभोग नसेल ना तर तुम्ही जीवनामधून संपुष्टात आलेले व्यक्ती आहात. त्यामुळं जर तुमचं समजा शुगरमुळे, तुमच्या बीपीमुळे, तुमचं वय वाढल्यामुळे किंवा आपण तरुण आहात पण काही कारणास्तव तुम्हाला जर त्रास झालेला असेल, उदाहरणार्थ जर तुम्हाला व्हॅस्क्युलर प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुमच्या लिंगाला व्यवस्थित रक्त पुरवठा होत नसेल, तुम्हाला न्यूरोजेनिक प्रॉब्लेम असेल म्हणजे नर्वचा काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला हार्मोनल प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला सायकोजेनिक प्रॉब्लेम असेल तर आपण सरळ माझा दवाखाना गाठा, मी तुम्हाला खात्रीशीर व्यवस्थित बरा करेल. मित्रांनो, अनेक या पुरुषांवर आज उपचार करणारे अनेक तुम्हाला डॉक्टर भेटतील, पण खात्रीशीर डॉक्टरांचं प्रमाण खूप कमी आहे. अनेक लोक जाहिरात करतात, पेशंटकडून पैसे घेतात, पेशंटला गुण देत नाहीत. अनेक लोक तर ऑनलाईन औषधं मागवतात. मित्रांनो, मला सांगा, तुमच्या गाडीचं चाक पंक्चर झालं किंवा तुम्हाला एखादं घर घ्यायचं किंवा एखादी चांगली वस्तू घ्यायची तर तुम्ही ते पाहणं गरजेचं असतं. गाडीचं पंक्चर चाक ज्या ठिकाणी पंक्चर झालं त्या ठिकाणी जर आपण पंक्चर काढली नाही तर गाडीमध्ये हवा मारूनही उपयोग होणार नाही. त्यामुळं तुम्हाला पंक्चर काढणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एखादं चांगलं सुंदर घर घेता त्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष घर पाहायला जाताना तर प्रत्यक्ष घर पाहूनच ती तुम्ही घर घेता. त्यामुळे जेव्हाही तुम्हाला एखादा आजार होतो त्यावेळेस तुम्ही कोणत्याही डॉक्टरला फोन करून ऑनलाईन औषधं घेऊ नका. ऑनलाईन औषधं घेतल्यानंतर मला जगामध्ये तुम्ही एक व्यक्ती दाखवा की ऑनलाईन औषधं खाल्ल्यामुळे मी बरा झालो. कारण की ऑनलाईन ज्यावेळेस आपण औषध घेतो त्यावेळेस कोणत्या तुमच्या रक्ताच्या तपासण्या केलेल्या नसतात किंवा तुम्हाला लिंगाला व्यवस्थित प्रत्यक्ष डॉक्टरनी तपासलेलं नसतं. तुमच्या कोणत्याही रिपोर्ट न करता ट्रीटमेंट घेणे तुमच्यासाठी घातक असतं. कारण की अनेक लोक सिल्डेनाफिल, टाडालाफिल किंवा इतर केमिकलचे औषधं औषधामध्ये मिक्स करतात आणि मिक्स करून ते औषधोपचार करतात. त्याच्यामुळे तुम्हाला यापासून नुकसान होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला माझी एकच विनंती आहे, तुम्हाला जर दवाखाना माझा लांब असेल किंवा एखाद्या इमानदार डॉक्टरचा दवाखाना जरी तुमच्या घरापासून लांब असेल तर तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घ्या, त्यांच्याकडे जावा, त्यांच्याशी बोला व केमिकलच्या गोळ्यापासून दूर राहा. मी एक प्रामाणिक डॉक्टर आहे. माझा मित्रांनो छोटासा दवाखाना आहे. मला दिवसभरामध्ये कमीत कमी 2000, 3000, 4000, 5000 माझ्या मोबाईलवर फोन येतात. माझा मित्रांनो मोबाईल हमेशा एंगेज असतो. मी प्रत्येकाबरोबर रोज बोलू शकत नाही. जेवढ्याबरोबर बोलणं मला शक्य आहे तेवढं मी बोलतो व प्रत्येकाचं समाधान करतो. जर तुम्हाला माझ्याकडे उपचाराला यायचं असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष माझी भेट घेऊनच उपचार घ्यावा लागेल. पण मी तुम्हाला 100% खात्री देतो, मी तुम्हाला 8 दिवसात बरा करेल. माझा 1 महिना ट्रीटमेंट असते, पण इथे प्रत्यक्ष येणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, आपला जो आजचा विषय आहे, संभोग नाही तर जीवनामध्ये कोणताही अर्थ नाही. संभोग नाही तर जीवनामध्ये कोणताही अर्थ नाही. मित्रांनो, अनेक लोकांना संभोगच करता येत नाही. जरी संभोग करता आला तर तो करण्यासाठी काय केलं पाहिजे हे अनेकांना समजत नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटतं की माझा चांगला संभोग व्हायला पाहिजे व मला लिंगामध्ये ताठरता कमी आहे, माझं लगेच पाणी पडतंय किंवा माझा 1-2 तास स्टॅमिना राहत नाही, एका मिनिटातच मला शरीर संबंध केल्यानंतर लगेच खाली उतरावं लागतोय, तर मित्रांनो एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्ही 1 किंवा 2 मिनिटं जर शरीर संबंध करत असाल तर तुमचा पार्टनर तुमच्याविषयी काय विचार करत असेल की ह्या माणसामध्ये कसलाही दम राहिलेला नाही आहे आणि मर्दानी मर्दासारखं वागलं पाहिजे. कारण की स्त्रीबरोबर ज्यावेळेस शरीर संबंध करतो त्यावेळेस त्या स्त्रीलाही वाटत असतं की माझ्या नवऱ्याने माझ्याबरोबर कमी कमी 1 तास, 8 तास, 2 तास शरीर संबंध केले पाहिजे. आणि जर आपण शरीर संबंध करू शकत नसाल तर तुम्ही कसले मर्द आहात? आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मला मर्द बनायचं आहे तर तुम्हाला एकच पर्याय, डॉक्टर त्र्यंबके. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतले पण आपणास कसलाही फरक पडलेला नसेल. तुम्हाला माझ्याकडं उपचार येण्या अगोदर इतर डॉक्टर जाऊन पहा. जर तुम्हाला गुण आला तर मला एक कॉल करून सांगा, मी ह्या ठिकाणी गेलो आणि बरा झालो.
तर मित्रांनो, माझं स्वतःचं संशोधन औषधाचं असल्या कारणाने मी तुम्हाला खात्री सांगू शकतो की तुम्हाला माझा 100% फरक पडेल. 100 नाही तर माझं मीच सांगतो तुम्हाला 1000% फरक पडेल. आणि 8 दिवसात मी तुम्ही म्हटलेच नाही की नाही मला ह्या डॉक्टरचा गुण आलेला आहे. मित्रांनो, ऑनलाईन औषधं मागू नका, प्रत्यक्ष जाऊन ट्रीटमेंट घ्या. आपल्या जीवनामध्ये सर्वात जर महत्त्वाची गोष्ट असेल तर ती संभोग आहे. आपण एखादं चांगलं घर घेतो, एखादी गाडी घेतो, आपण सगळं वस्तू घेतो, त्यासाठी आपण वेळ घालतो. मग आपल्या शरीराचे ज्यावेळेस आपल्याला उपचार घ्यायचे असतात त्यावेळेस आपण एक दिवस वेळ घालू शकत नाही का? तर असं करू नका. प्रत्यक्ष माझी भेट घ्या व माझ्याकडून उपचार घ्या. मी 100% खात्री देतो तुम्हाला बरं वाटेन. तर मित्रांनो, शरीर संबंध करण्यासाठी तुम्हाला नेमकं काय हवं आहे? ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास हवा आहे, तुम्हाला मूड हवा आहे, तुम्हाला आनंद हवा आहे. कारण की ज्या व्यक्तीचा आत्मविश्वास पूर्णपणे शरीर संभोग करण्यासाठी कमी झालेला आहे, जर आपण आनंदित राहत नसाल तर आत्मविश्वास आणण्याचं जिम्मेदारी मी घेतो. कारण की माझ्या उपचाराने तुमचा आत्मविश्वासही वाढेल व तुम्ही कमीत कमी रात्रीतून 2दा 3दा किंवा 1 तास तरी सेक्स संबोध आपल्या बायकोबरोबर किंवा आपल्या फिमेल पार्टनरबरोबर करणार म्हणजे करणार. मित्रांनो, एकदा का आत्मविश्वास वाढला, कारण की अनेकांचं काय होतं की अनेक एखादी व्यक्ती लॉजवर म्हणा किंवा आपल्या घरी म्हणा किंवा इतर ठिकाणी ज्यावेळेस शरीर संबंध करायला सुरुवात करते त्यावेळेस अचानक त्या व्यक्तीचं लिंगामध्ये ताठरताच येत नाही. कपडे काढले तरीही समोरच्या व्यक्ती आपला फिमेल पार्टनर कपडे काढतो, आपणही कपडे काढतो, पण लिंगात ताठरता न आल्यामुळे अक्षरशः शरीर संबंध करता येत नाहीत. अनेक लोक तर शरीर संबंध लिंग ताठरतेसाठी सिल्डेनाफिल, टाडालाफिल, वियाग्रा, सुहाग्रासारख्या गोळ्या खातात, मग शरीर संबंध करायला जातात. तर मित्रांनो, असं पुन्हा करू नका. अशा गोळ्या तुम्ही किती दिवस खाणार? अशा गोळ्या खाल्ल्याने तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. नॅचरल औषध आहेत ना, आपले पूर्वज काय बरे होत नव्हते का? त्यांनाही प्रॉब्लेम होते का? प्रत्येकाला प्रॉब्लेम होते. आजही लाखो लोकांना प्रॉब्लेम आहेत. आणि हे काय 40-50 वर्षापूर्वी काय अशा गोळ्या औषध होते का? त्यामुळं कशाला नाश करून घेताय? कुणी जातंय मेडिकलमध्ये एखादी सुहागरा गोळी मागतोय, वियाग्रा गोळी मागतोय, तो आपला खातोय, खाल्ल्यानंतर त्याचं थोडंफार लिंग टाईट होतंय किंवा जास्त टाईट होतंय आणि तो शरीराशी संबंध करतोय. पण सांगा, शरीर संबंध केल्यासारखं अशा गोळ्यांनी वाटतं का? कारण झोपेची गोळी खायची आणि झोप घ्यायची याला काही थोडी झोप वाटते, तर नॅचरल झोप तुम्हाला येणं गरजेचं असतं. त्यामुळे अशा केमिकल गोळ्यांच्या नादी लागू नका. तुम्हाला लैंगिक समस्या कोणतीही असेल ना तर बिंदास या आणि माझा उपचार घ्या. ज्यावेळेस आपला आत्मविश्वास असतो, मूड आपला चांगला असतो किंवा आपण आनंदी असतात, त्यावेळेस आपल्या पार्टनरलाही बरं वाटतं. आणि जेव्हा नवरा बायको एकमेकाशी शरीर संबंध करतात, जर नवऱ्यानी व नवरा बायकोनी जर एक खुश एकमेकाला ठेवलं, तुम्ही तुमच्या पार्टनरला सांगा की मी आज तुझ्याशी शरीर संबंध करणार आहे, त्यावेळेस तुमच्या पार्टनरच्या बॉडीमध्ये सुद्धा सेक्स हार्मोन रिलीज व्हायला सुरुवात होते व तुमचा पार्टनरही तुम्हाला सेक्स करण्यासाठी सपोर्ट करतो. आणि जेव्हा तुम्ही असं ठरवता की मला आज सेक्स माझ्या बायकोबरोबर करायचं आहे किंवा माझ्या कोणत्याही गर्लफ्रेंडबरोबर करायचं किंवा स्त्रीबरोबर ज्या करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही मनामध्ये असा विचार करते आज करायचं, त्यावेळेस तुमच्या मेंदूमध्ये काही हार्मोन्स रिलीज होतात, काही केमिकल्स रिलीज होतात. मग तुम्हाला अख्ख्या बॉडीमध्ये म्हणजे एकदा का ब्रेनमधून मूळचे केमिकल रिलीज झाले तर अख्ख्या बॉडीमध्ये सेक्स हार्मोन्स रिलीज होतात. आणि सेक्स हार्मोन का एकदा रिलीज झाले तर आपल्या लिंगामध्ये ताठरता येते, आपल्या लिंगाला रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, आपल्या नर्व व्यवस्थित कार्य करतात व सायकोलॉजिकली व फिजिकली आपण एकदम व्यवस्थित सेक्स करू शकतो. त्यामुळं तुमचा सेक्स करण्याअगोदर आत्मविश्वास बिलकुल ढासून देऊ नका. जर तुमचा आत्मविश्वास ढासळला असेल, तुम्हाला जर भीती सेक्स करण्याअगोदर वाटत असेल तर तुम्हाला मी सांगतो त्या गोष्टी करा. माझा फक्त 1 महिन्याचा कोर्स करा, तुम्हाला मरेपर्यंत गॅरंटी देतो, पुन्हा असा कधीही त्रास होणार नाही. इतर ठिकाणी आपण उपचार घेतले आहे, अनेक ठिकाणी पैसे घातले असतील पण गुण आलेला नसेल, किंवा तुम्हाला माझ्याकडे येण्या अगोदर जर कोणत्या डॉक्टरवर जायचं असेल किंवा इतर डॉक्टर जायचं असेल, तुम्ही जरूर अनुभव घ्या. आणि जेव्हा तुम्हाला कुठेच फरक पडणार नाही त्यावेळेस मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला पूर्णपणे बरं करून टाकेल. मित्रांनो, छोटासा दवाखाना आहे. मोठा दवाखाना बंद करण्यासाठी पेशंटकडून खूप विनाकारण पैसे घ्यावे लागतात, तर हे माझ्याच्याने जमत नाही. मी एक धार्मिक माणूस आहे, त्यामुळे आणि नेमकं मी संभोग याच्यावरच माझं संशोधन असल्या कारणाने धार्मिक असूनही मला ह्या व्यक्तींना, ह्या पेशंटला उपचार करावा लागतो. पण संभोगासारखं जगामध्ये सुख नसल्यामुळं मी एकदम योग्य चांगलं समाजासाठी कार्य करत आहे. पण जर आपणास खरंच संभोगाविषयी काही कोणतीही तक्रार असो, आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला पण आपल्याला फरक पडलेला नसेल, तर फक्त मी गॅरंटेड सांगतो की तुम्ही माझ्याकडे या, मी 100% तुम्हाला बरं करून टाकेन. त्याच्यामुळं आजचा धडा आहे की संभोग नाही तर जीवनामध्ये काही नाही. त्यामुळं पैसा पाणी तुम्हाला कमवायची इच्छा आहे किंवा भरपूर तुमच्याकडे पैसा आहे, सर्व आहे, पण तुम्हाला जर संभोग सुख नसेल तर तुमच्यासारखा दुःखी प्राणी कोणताही नाही. त्यामुळं सरळ गाडी स्टार्ट करा, माझा दवाखाना गाठा, माझा उपचार घ्या, 8 दिवसातच बरे व्हा, 1 महिना औषध घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला कसलंही औषध आयुष्यभर घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि पुन्हा परत विनंती करतो, केमिकलच्या गोळ्या खाऊन शरीराचा नाश करू नका. अशा गोळ्यांमुळं तुम्हाला प्रथम सेक्स झाल्यासारखं वाटेल, पण नंतर तुमचा संपूर्ण Sex हा निघून गेलेला असेल. ज्या गोळ्यांमुळे अटॅक येतो, BP वाढतो, आपल्या शरीराचे अवयव खराब होतात, अशा गोळ्या कशासाठी खाता? परमेश्वराने खूप आयुर्वेदिक औषधं आपल्यासाठी बनवून ह्या पृथ्वीवर ठेवलेले आहेत. मी सांगन त्या गोष्टी घ्या. माझं स्वतःचं संशोधन असल्याकारणाने मला माझ्या औषधावर पूर्ण भरोसा आहे. मी आत्तापर्यंत लाखो रुग्णांना बरं केले, त्याच्यामुळे तुम्ही बरे होऊन जा. जर मित्रांनो आपल्याला काही लैंगिक समस्या असेल तर डोळे झाकून या, मी तुम्हाला 100% देतो, यापासून तुम्हाला मी मुक्त करेल. जर आपणास हा व्हिडिओ आवडलेला असेल तर इतरला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण चॅनल सबस्क्राईब केल्यामुळं तुम्हाला माझे व्हिडिओ Sex संदर्भातले पुन्हा पुन्हा पाहायला भेटतील. ज्याही तुमच्या समस्या आहेत त्याही दूर करण्याचा मी 100% प्रयत्न करील आणि माझ्याकडे उपचार घेतल्यानंतर 100% आपण जीही समस्या आहे ती बरी होते म्हणजे होते. आणि ऑनलाईन औषधं मागून घेऊ नका. प्रत्यक्ष रक्ताच्या तपासण्या केल्याशिवाय प्रत्यक्ष कशामुळे प्रॉब्लेम झाला आहे, व्हॅस्क्युलर आहे, सेंट्रल नर्वस सिस्टीमचा काय प्रॉब्लेम, नर्वसचा काय प्रॉब्लेम आहे का, सायकोजेनिक आहे का, हार्मोनल्स आहे का, हे पाहणं गरजेचं आहे. हे पहा आणि नंतरच उपचार घ्या, कारण की आपण सायन्सला मानणारे माणसं आहेत. सायन्स जे सांगतं ते ऐकणं आपलं कर्तव्य आहे. जर का आपल्याला एकदा कोणत्या कारणामुळं त्रास झाला हे जर समजलं तर तुम्हाला 100% जी तुमची क्युरी आहे ती पूर्णपणे बरी केली जाईल. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडलेला असेल तर ना इतरांना कृपया पुन्हा.